नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
मंडळी नमस्कार. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय. गावखेड्यापासून ते देशभरात या उत्सवाची धामधूम सुरू आहे. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. पण आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जगात कुटुंबाचा मुख्य कणा असलेल्या स्त्रीचे आरोग्य मात्र बिघडताना दिसते. आमच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अशाच काही स्त्री शक्तीच्या आरोग्याचा जागर आपल्या पुढे आम्ही आजपासून मांडणार आहोत. मंडळी, आज घटस्थापनेचा पहिला दिवस, सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025. मराठी पंचांगानुसार अश्विन शुक्ल प्रतिपदा ही तिथी आहे. खरं तर हिंदू संस्कृतीत कोणत्याही शुभप्रसंगी विविध रंगी रांगोळ्या काढण्याची परंपरा आहे आणि याच रांगोळ्या काढण्याच्या कलेत जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील पूनम वाव्हळ ने अल्पावधीतच मोठं नाव कमावलं आहे. आज पहिल्याच माळेला आपण या कलादुर्गेच्या संघर्षाची कहाणी तिच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव पूनम पौर्णिमा उल्हास वाव्हळ. पूनम नावाने मला नारायणगावमध्ये सगळेजण ओळखतात. मी रांगोळी या क्षेत्रात म्हणजे रांगोळी, ड्रॉइंग, मेहंदी ह्या क्षेत्रात आहे. मला कलाक्षेत्र हे खूप आवडतं, रांगोळी कलाक्षेत्र. रांगोळीमध्ये मी जवळजवळ 6 वर्ष आहे आता रांगोळी क्षेत्रामध्ये. तेव्हापासून मी रांगोळी काढते. मला कॉलेज, शाळा कॉलेजला असल्यापासूनच आवड होती, पण वाटलं नव्हतं मी ह्याच्यामध्ये करिअर करेन. हळूहळू मी म्हणजे कॉलेजपर्यंत, ग्रॅज्युएशन होईपर्यंत मला माहीत नव्हतं की मी ह्याच्यात खरंच करिअर करू शकेन. ग्रॅज्युएशन झाल्यानंतरनं मी कम्प्युटर कोर्सेस केले, त्याच्यानंतरनं जॉब केला, पण जॉबमध्ये मला काही जास्त इंटरेस्ट नव्हता. आणि त्याच्यानंतरनं आपलं कोरोना कालावधी आला 2021 साली, तर तेव्हा माझी खूप जास्त प्रॅक्टिस झाली. मला रांगोळी म्हणजे कला खूप आवडायची, त्याच्यामुळे मी त्याच्याकडे जास्त फोकस केला. मी जॉबकडे फोकस न करता कलाक्षेत्राकडे जास्त फोकस केला. आणि सांगायचं असं का रांगोळी मी शिकले कशी, तर रांगोळी शिकले अशी का रात्र रात्र जागून मी खरं म्हणायला रांगोळी शिकलेली आहे. म्हणजे मी दिवसा पण काम करायचे आणि रात्रीची मी रांगोळी काढतच राहायची आपली. रात्री 4 वाजू, 3 वाजू, 3-4 वाजेपर्यंत आपली छत्रपती शिवाजी महाराजांची वेशीची रांगोळी पण मी काढलेली. अक्षरशः त्याच्यावरती पाल जायची तरीसुद्धा मी ती रांगोळी कंप्लीटच करत होते. असं करता करता म्हणजे मी ते रांगोळी क्षेत्रात अजून मी जास्त काही शिकता येईन ते शिकत गेले. पण सेल्फ मी सेल्फ टॉट आर्टिस्ट आहे. माझं सुरुवातीचं शिक्षण पहिली ते सातवी हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायणगाव, शाळा नंबर 2 इथे झाले. त्याच्यानंतरनं आठवी ते दहावी शिक्षण ज्ञानदा कन्या विद्यालय इथे झाले. त्यावेळेस आमच्या शाळेला ज्ञानदा कन्या विद्यालय म्हणायचे, आता ती मुलामुलींची शाळा देखील झालेली आहे. आणि नंतर कॉलेज म्हटलं तर कॉलेज आपलं गुरुवर्य रापा सबनीस तिथे झालं. 11वी 12वी केल्यानंतर सिनियर कॉलेजला आपले पुणे युनिव्हर्सिटीचं आपलंच गुरुवर्य रापा सबनीस इथे झालं. मी आपल्या इथे म्हणजे 12वीला असताना देखील मी कोणत्या क्षेत्रात परीक्षेत स्पर्धेत भाग घेतला नाही, रांगोळी स्पर्धेत. आणि त्याच्याही नंतर म्हणजे 12वीपर्यंत नव्हतीच मी कलाक्षेत्रात. 13वीला गेले, FY SY, FY SY देखील मी कोणत्याच ह्याच्यात सहभाग घेतला नाही. SYला असताना मी लास्ट इयरला रांगोळीमध्ये भाग घेतला, त्याच्यामध्ये माझा नंबर आला होता कॉलेजला असताना. त्याच्यानंतरनं मी ग्रॅज्युएशन कंप्लीट लास्ट इयरला, लास्ट इयरला माझा मी काढली होती असं डोळ्यातून एक मुलगी अशी हात बाहेर काढताना अशी रांगोळी काढली होती, त्याच्यामध्ये माझा कॉलेजला असताना एक नंबर आला होता. तेव्हा मला रांगोळीमध्ये आवड निर्माण झाली. मग मी कॉलेजमध्ये छोट्या मोठ्या रांगोळ्या, फंक्शनच्या रांगोळ्या काढायला लागले. अशी माझी हळूहळू आवड निर्माण झाली. पण मला माहीत नव्हतं ह्याच्यामध्ये माझं करिअर आहे. मी असं ठरवलंही नव्हतं का मी हे करू शकते, हे करू शकते असं ठरवलंही नव्हतं. त्याच्याही नंतर मग मी जॉब करायचं म्हणून मी कम्प्युटर कोर्सेस केले. ग्रॅज्युएशन झालं, मी BComमधून ग्रॅज्युएशन केलं. माझा स्पेशल सब्जेक्ट होता बँकिंग. मी स्टडी म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण कंप्लीट केलं. मला असं वाटलं होतं मी कुठेतरी चांगला जॉब करेन, मी बँकिंग क्षेत्रात जाईन, पण नाही. म्हणजे मी तिथेच त्याच शब्दांमध्ये गोंधळले होते की मी नक्की काय करणार आहे. सगळेजण पुढे चालले होते, मी काय करणार आहे हेच मला माहीत नव्हतं. मग नंतर मी एका ठिकाणी जॉबला लागले, आपल्याच इथे नारायणगावमध्ये. आणि नारायणगावमध्ये जॉबला लागले. मला तेव्हाही म्हणजे असंच वाटायचं का मी म्हणजे हळूहळू मी चित्र काढायचे. जॉबला जायचे तर तिथे टाईमपासला मला काही भेटलं ना का मी एखादं पेज भेटलं का त्याच्यावरती चित्र काढायचे. अशी मला हळूहळू कलेमध्ये अजून आवड निर्माण झाली. मी नंतर ना जॉब करता करता मी पुढे आता लॉकडाऊन आले. लॉकडाऊनमध्ये मी म्हणजे जॉब तर नव्हताच, त्याच्यामुळे मग मी पुढे रांगोळी काढायचं ठरवलं. म्हणजे रांगोळीची प्रॅक्टिस करत राहिले होते. त्यावेळेस माझी पहिली रांगोळी, माझी मावशी ऑफ झाली होती, मावशीची पहिली रांगोळी मी काढली होती. आणि त्यावेळेस मला वाटलं कुठेतरी मला पोर्ट्रेट रांगोळी येईल. मी साध्या साध्या रांगोळी काढायचे आणि त्याच्यानंतर माझी मावशीची जेव्हा मी रांगोळी काढली, जिवंतपणा वाटत होता त्याच्यामध्ये, मी तिथून सुरुवात केली. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हळूहळू अशा रांगोळ्या होत गेल्या एक एक आणि एक एक रांगोळ्या होत गेल्या, मग त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला माझा. तर तेव्हा माझी रांगोळीची सुरुवात झाली. अशी रांगोळीची सुरुवात झाली. मग हळूहळू ऑर्डर पण येत राहिल्या रांगोळी क्षेत्रामध्ये. मग मी नारायणगावमध्ये मोठ्या देखील रांगोळ्या काढल्या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी काढली. अशी स्टार्टिंगला जी काढली ती 350 स्क्वेअर फूट, त्याच्यानंतर 4500 स्क्वेअर फूटची रांगोळी काढली मी छत्रपती शिवाजी महाराजांची. अशा अनेक अशा रांगोळी. मग रांगोळीनंतर मेहंदीमध्ये पण मला असं आवड निर्माण झाली. रांगोळी, मेहंदी, ड्रॉइंग, स्केचिंग ह्या गोष्टी मी करत राहिले. म्हणजे आर्ट म्हणजे कला, म्हणजे कलेतलं एकही उद्दिष्ट मी सोडलं नाही. का मला रांगोळी पण करायची, मला मेहंदी पण मी मागे नाही राहिली पाहिजे, मी रांगोळीत पण नाही आणि ड्रॉइंग, स्केचिंग ह्याच्यात पण मागे राहिली नाही पाहिजे. जिवंतपणा कलेतूनच आणायचं होता, शब्द व्यक्त करायचे होते कलेमधूनच, त्याच्यातून मी पुढे येत गेले. 2022 साली मी अशीच घरामध्ये एक वाघाची रांगोळी काढली होती, 3D रांगोळी. 3D रांगोळी, त्याच्यामध्ये मला एकदम 3D, प्रत्येकजण यायचा रांगोळी बघायला, अरे जिवंत वाघ आहे काय. मी त्या रांगोळीवरती वाघावरती असा हात ठेवला होता आणि ते असं वाटत होतं का खरंच रिअल वाघ आहे का काय. आणि त्याच्यामध्ये त्या त्या तेव्हा मला कळालं का आपण 3D जिवंतपणा अशी रांगोळी काढू शकतो. तर त्याच्यानंतर ना माझी नारायणगावमध्ये रांगोळी काढण्याची इच्छा असल्यामुळे आपली महाराजांची रांगोळी झालीच पाहिजे नारायणगावमध्ये. शिवजयंती होती आणि माझी इच्छा असल्यामुळे मग बाबूभाऊंशी, आपले नारायणगावचे सरपंच बाबूभाऊ पाटे यांच्याशी चर्चा केली आणि मग त्यांनी मला एक ठराविक जागा दिली. ठराविक जागा कोणती, मुक्ताई मंगल कार्यालय, तिथली जागा दिली आणि ते बोलले का इथं तू रांगोळी काढ. तर मोठी रांगोळी काढली, म्हणजे 350 स्क्वेअर फूट असेल स्टार्टिंग अंदाजे. ती माझ्या जीवनातील सगळ्यात मोठी रांगोळी अशी होती. आणि 350 स्क्वेअर फूटची ती रांगोळी काढल्यानंतर ना म्हणजे मी तिथं रात्रभर जागले बरं का, रात्रभर जागले आणि रांगोळी पूर्ण करायची म्हणून मी जेवणाकडेही दुर्लक्ष झालं, अन्न पण म्हणजे असं लक्षातच नाही का मी त्याच्यात एवढी मग्न होऊन गेले. शेवटी ती रांगोळी कंप्लीट शिवजयंतीला सकाळी 9 वाजता झाली. म्हणजे अशी मी जवळजवळ 2 दिवस ती रांगोळी काढत होते. तेव्हा मला ती प्रसिद्धी भेटली. सगळेजण विचारायला लागले का अरे वा एवढी छान रांगोळी काढली, म्हणजे असं प्रत्येकाकडून ऐकायला भेटलं, प्रत्येकाने कौतुक केलं त्या रांगोळीचं. तेव्हा मग त्याच्यानंतर ना मग चर्चेत आल्यामुळे मला असं प्रत्येकाने कौतुक केलं, चर्चेत आले. त्याच्यानंतर मला ऑर्डर आली. पहिली ऑर्डर होती ती म्हणजे बाहेरची ऑर्डर होती. बाहेरची ऑर्डर होती ती बोटाची, आपले माणिकदादा नरवडे त्यांच्या आजोबांची रांगोळी होती. त्यांनी मला बोटाला रांगोळी काढायला बोलवलं होतं. ती पण रांगोळी मी दिवसभर काढली त्यांच्या आजोबांची रांगोळी. त्यांनी माझं तिथं नंतर ना त्यांचा वाढदिवस होता त्यावेळेस, नोव्हेंबर महिन्यात I think, हां वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी इव्हेंटमध्ये त्यांचं मोठं, त्यांनी माझं नाव पुकारलं, ते म्हणजे तिथं सांगितलं का कशी रांगोळी काढली काय ते. खरं तर म्हणायला गेलं ती ऑर्डर होती, पण त्या ऑर्डर संदर्भात त्यांनी खूप म्हणजे असं सांगितलं नारायणगावची तिने रांगोळी काढली, एवढी छान रांगोळी काढली, जिवंतपणा आणला वगैरे, त्या गोष्टी झाल्या. आणि मग त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स आला का मी ऑर्डर घेऊ शकते. हळूहळू म्हणजे अशाच मला एक एक आपले गुरुवारी राप सबनीस साहेबांची रांगोळी काढली मी. गेट टुगेदर होतं, अमर भाऊंनी मला, अमर भाऊ आजगे, हां, त्यांनी मला ती ऑर्डर दिली होती. तेव्हा पण त्यांनी माझा खूप मोठा सत्कार केला तिथे. रांगोळी खूप मोठी झाली असे म्हणजे सबनीस साहेबांची रांगोळी काढली. त्याच्यातून मला अजून एकदा कॉन्फिडन्स आला का म्हणजे आपण पब्लिकली अशा रांगोळी काढू शकतो, ऑर्डर घेऊ शकतो. हळूहळू अशा मला लांबच्या ऑर्डर येत गेल्या, खेड, चाकण, पुणे, म्हणजे मी अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर मला असं ठराविक असं जॉब किंवा ठराविक क्षेत्र असं निवडता आलं नाही का मी त्या क्षेत्रामध्ये जाईन. आता कलाक्षेत्रात मी जशी आता आहे तसं माझं असं ठरलेलं नव्हतं ना की मी कलाक्षेत्रात जाईन वगैरे. तर मग उद्दिष्ट असं ध्येय नव्हतंच खरंच, पण आवड एक होती का आपण हे करू शकतो. ऑर्डर मिळत गेल्यामुळे असं हळूहळू आवड निर्माण झाली, पुढे घेत घेत गेले. मग माझा जॉबमधून इंटरेस्ट गेला, इंटरेस्ट नव्हताच मला जॉबमध्ये, जॉब करायचाच नव्हता हे लास्टपर्यंत ठरवलंच होतं मी. आणि मग हळूहळू ऑर्डर येत गेल्या, पण लांबच्या ऑर्डर असल्यामुळे मग घरचे पाठवत नव्हते, कारण घरच्यांनाही माहीत नव्हतं ना ऑर्डर घ्यायची म्हटल्यावरती लांबचा प्रवास म्हटल्यावरती हिला लांबची माहिती नाही, घराबाहेर तर कधी पडलीच नाही, म्हणजे घरातच आपलं जे काय करते ते घरात किंवा आसपास आपल्या नारायणगावमध्येच एवढंच. तर मग त्यांना ते तसंच वाटायचं, त्याच्यामुळं मग त्यांनी असं बाहेर पाठवायचं म्हटल्यावरती मग नको म्हणायचे प्रत्येक वेळेस, म्हणजे बाहेर जातच नाही आलं मला. आणि मग हळूहळू मग मीच तयारी ठेवली मनाची, नाही गेलं पाहिजे ना आपलं, तरच म्हणजे पुढं काहीतरी करता येईल, ही ऑर्डर घेतली पाहिजे किंवा ऑर्डर नाही तर मोठं काहीतरी केलं पाहिजे असं. आणि मग हळूहळू मी ऑर्डरला जायला लागले. एकदा विरोध केला मी, <laughs> खरंच म्हणजे ही खरी गोष्ट आहे का मी नाही घरचे नाही म्हणून पण ऑर्डरला गेले होते आणि ऑर्डर केली, म्हणजे ते आले घरी रात्री यायला कधी कधी लेट व्हायचा ऑर्डरवरून, जर लांब जर कुठं गेले तर, जवळ जर असेल तरी यायचे मी 6-7 वाजेपर्यंत ऑर्डरवरून यायचे. असं करता करता म्हणजे घरच्यांनाही पटलं का बाबा हा ठीक आहे, चांगलं आहे आणि ही म्हणजे आवड आहे हिला, करू शकते ही. म्हणजे घरच्यांनी नंतर नंतर सपोर्ट केला. स्टार्टिंगला नकारच होता त्यांचा का तू काहीतरी काम कर, का काहीतरी जॉब कर, हे कलाक्षेत्र म्हणजे हे तात्पुरतं आहे. त्यांचं पण असंच म्हणणं होतं का तात्पुरतं आहे, ही आवड एक वेगळी आणि म्हणजे नाही का आर्थिक माध्यम पण वेगळं असतं. त्याच्यामुळे मग त्यांची इच्छा होती का म्हणजे जॉब वगैरे पण केलं पाहिजे, जॉब केला तर म्हणजे आर्थिक माध्यम पण भेटेल असं त्यांचं म्हणणं होतं. पण मग मी ठरवल्याप्रमाणे म्हणजे मी नाहीच, म्हणजे जॉब म्हटल्यावरती माझं डोकंच फिरायचं, मी जॉब नकोच वाटायचं मला. मग हळूहळू म्हणजे असं मी बाहेर पडत गेले, घरचे मग विरोध करायचे बंद झाले, घरचे उलट आवडीने म्हणजे ठीक आहे बाबा जा तिथं जाऊ दे, सपोर्ट करायला लागले, हळूहळू सपोर्ट करायला लागले. मग तिथून पुढे माझी जर्नी सुरू झाली.
मी मग हळूहळू सोशल मीडियावरती पोस्ट टाकत गेले का, म्हणजे थोडी छोटी रांगोळी काढली, टाकली पोस्ट, तर मग त्याला लाईक येत गेला. मग सोशल मीडिया माध्यम आपलं इंस्टाग्राम वगैरे असे त्याच्यावरनं मला ऑर्डर येत राहिल्या. मग मला इंटरेस्ट वाढत गेला ना, का आपण फक्त आपल्यापुरतं आपण जे करतो फक्त व्हॉट्सअप स्टेटस ठेवून किंवा आपल्यापुरतं ठेवून मर्यादित ठेवून असं का ते लोकांपर्यंत पोहोचणार नाही आहे, मग आपण सोशल मीडियावरती टाकूयात. मग असं इंस्टाग्रामवरती मी पोस्ट टाकत गेले एक एक रांगोळीचे, म्हणजे असं रांगोळी स्केचिंग असे मी चित्र पण काढायचे. चित्र मला स्केचिंगच्या ऑर्डर यायच्या. मग हळूहळू असं सोशल मीडियामार्फतच मला यायला लागल्या. सोशल मीडियाचा मला खूप मोठा फायदा झाला, जेणेकरून म्हणजे मी माझ्यापुरती मर्यादित न राहता मी सगळ्यांपर्यंत पोहोचले पण सोशल मीडियामुळे, आणि मला ऑर्डर मिळण्यासाठी सोयीस्कर झालं का हे माध्यम. ओके बाबा, आपण तिथे पोस्ट केल्यावरती आपल्याला पुढं भविष्य आहे, म्हणजे पुढं आपल्याला काही ना काही ऑर्डर मिळत राहील, असं पुढं माझी जर्नी म्हणजे सुरू झाली. असं ते सोशल मीडियाचं मला माध्यम उपयोगी पडलं. मी असं म्हणजे ना, एक स्पर्धा होती आपल्या शेजारच्या आंबेगाव तालुक्यामध्ये, एक स्पर्धा होती, भव्य स्केचिंग स्पर्धा. स्केचिंग स्पर्धेचा विषय होता शरद पवार साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब किंवा म्हणजे असं असे विषय होते त्याच्यामध्ये स्केचिंग स्पर्धा. त्याच्यामुळं ती स्पर्धा होती आपले माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ती स्पर्धा ठेवली होती. त्या स्पर्धेत मी भाग घ्यायचं ठरवलं. मला माहीत नव्हतं का माझा नंबर येईल. मला काय वाटलं का लांबून लांबून मोठे कलाकार त्याच्यामध्ये सहभागी होणार, आपला काही नंबर येणार नाही. पण त्यावेळेस माझा नंबर आला त्या स्पर्धेमध्ये आणि नंबर आला. ते स्केच मी असं काढलं होतं का म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब आणि शरद पवार साहेबांचं असं एकत्र स्केच काढलं होतं आणि ते मी त्यांना पोस्ट म्हणजे पाठवलं होतं तिकडे स्केच. तर त्याच्यामध्ये नंबर आला. मग त्यांनी मला आंबेगाव तालुक्यात बोलवलं, तिथे मोठा सत्कार केला त्यांनी माझा. त्याच्यामध्ये बक्षीसही होतं. पहिलं बक्षीस 5,000, 3,000 असं बक्षीस होतं. मला ते बक्षीस भेटलं, ट्रॉफी भेटली. मी घरी आले, खूप खुश होते. घरचे पण खूप खुश होते का त्यांनी पण एवढं खुशीने म्हणजे नाही का विचार केला का म्हणजे आपल्या पोरीचा नंबर आला, ते पण आंबेगाव तालुक्यातून नंबर आला. खूप एक्साइटमेंटमध्ये मला खूप सगळीकडून मेसेज यायला लागले, कॉल्स यायला लागले का नंबर आला, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन वगैरे असे मेसेज यायला लागले. मी म्हणजे तिथून मग असं भारी वाटायला लागलं का बाबा आपण ह्या क्षेत्रात आलो आहे आणि आपल्याला म्हणजे आहे बाबा. आणि मला काय वाटलं का त्या क्षेत्रामध्ये आपण तिथं सहभाग घेतल्यावरती आपला काय नंबर येणार नाही हेच आपल्या मनात होतं. तरीसुद्धा माझा नंबर आला आणि ते खरंच भारी होता तो प्रसंग आणि म्हणजे तो क्षणच खूप छान होता का माझा नंबर आला आणि ते पण आंबेगाव तालुक्यामध्ये पहिला नंबर आला. म्हणजे असं तिथून नंबर आला आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मग क्लासेसकडे वळले मी.
हां, तर मी अशीच आहे ना रांगोळी स्केचिंगच्या ऑर्डर घेत होते आणि त्याच्यामध्ये मग लोकांना वाटलं का अरे बाबा ही खरंच खूप छान करते किंवा त्या क्षेत्रात खूप भारी आहे, असं म्हणजे त्यांचं म्हणणं होतं. माझं तर म्हणणं कमीच होतं का मी ह्याच्यामध्ये अजून कमी, मी अजून पुढे गेली पाहिजे किंवा अजून काही गोष्टी शिकल्या पाहिजे असं होतं. पण सगळ्यांना माहिती होतं का हिला येतं, हिला येतं, असं ह्या गोष्टी त्यांच्या मनात म्हणजे त्या माझ्याविषयी होत्या त्यांच्याकडे. पण मग आपल्या नारायणगावमध्ये स्पर्धा होत्या, स्पर्धेमध्ये मला सहभाग घ्यायचा होता. रांगोळी स्पर्धेमध्ये मला सहभाग घ्यायचा होता आणि मी खूप म्हणजे असं एक्साइटमेंट होऊन मी विचारलं का मी भाग घेऊ शकते का? नाही, तू परीक्षक म्हणून येऊ शकेन का? हा विषय होता त्यांचा. आणि मग परीक्षक म्हणून मला बोलवलं. बाबू भाऊंनी एक रांगोळी स्पर्धा ठेवली होती राजे अकॅडमीतर्फे, ती स्पर्धा ठेवली होती रांगोळी स्पर्धा शिवजयंतीनिमित्त. तर त्या स्पर्धेसाठी मला परीक्षक म्हणून बोलवलं. परीक्षक म्हणून बोलवलं, त्याच्यामध्ये मग एवढ्यांचे नंबर काढायचे. अरे आजपर्यंत आपण इथं ही रांगोळी काढत होतो, अशा रांगोळ्या छोट्या मोठ्या रांगोळ्या काढत होतो, आज त्याच रांगोळ्यांचा नंबर काढायचा. म्हणजे तो एक अनुभव पण खूप छान होता का जेणेकरून आपल्याला स्पर्धेत भाग घेता नाही आला पण परीक्षक म्हणून बोलवलं नक्कीच, हा अनुभव छान होता. असंच राम मंदिरात पण मला एकदा परीक्षक म्हणून बोलवलं होतं, तो एक अनुभव छान होता. मी तिथे रामाची मोठी रांगोळी काढली होती, भले का मला स्पर्धेत भाग घेता नव्हता आला पण रामाची मोठी रांगोळी काढली होती. आणि तिथे मला त्यांनी बोलवलं, पुढे सत्कार वगैरे केला त्यांनी पण तिकडे, म्हणजे असं खूप म्हणजे असं सत्कार आणि नावलौकिक झालं तिथे. ते तेव्हापासून पण सुरुवातच झाली हळूहळू. मग मी क्लासेसकडे वळले. मी रांगोळी स्केचिंग करता करता हळूहळू म्हणजे असे करता करता मला सगळेजण बोलायचे, तू आमचे क्लास घेशील का? सगळेजण म्हणजे अशा मैत्रिणी किंवा म्हणजे आसपासचे आमच्या मुलांचे क्लास घेशील का? म्हटलं मी तर कधी घेतलेले नाही आहे, पण बघू ट्राय करेन. मग स्टार्टिंगला मी हळूहळू म्हणजे नाही का असं आपलं चला बाबा येऊ दे क्लासला, आपण घेऊयात, मी त्यांना शिकवेन असं ठरवलं होतं. लहान मुलांच्या क्लासेसची सुरुवात केली, ड्रॉइंगची सुरुवात केली. स्टार्टिंगला मेहंदीचे सुद्धा क्लास सुरू केले. मेहंदीच्या क्लासला अगदीच म्हणजे ज्या क्लासला जी पहिली मुलगी आली होती संस्कृती म्हणून, तिनेच मला सांगितलं होतं, दीदी तू माझे क्लास घेशील का? मग ती मी म्हटलं हो ठीक आहे चालेल ना, मी तुला शिकवेन असं. ती एक आल्यानंतर ना हळूहळू अशा म्हणजे मुली येत राहिल्या. पहिली बॅच खूप मोठी झाली होती, सेकंड बॅच पण खूप मोठी झाली मेहंदीचे. मग मेहंदीनंतर ना ड्रॉइंग, रांगोळी, मी रांगोळीचे पण क्लासेसला सुरुवात केली. मी रांगोळी शिकवायला लागले, मेहंदी शिकवायला लागले आणि ड्रॉइंग पण. म्हणजे असं हे कंटिन्यू बेस चालू झाला. मग ते 3 वर्ष मी सलग आता क्लास घेते इथे. क्लासेसला अशी सुरुवात झाली. रांगोळीचा अनुभव म्हटलं तर मला रांगोळी क्षेत्रात म्हणजे संस्कार भारती रांगोळी हे ते म्हणजे असं शिकवण्यात जास्त इंटरेस्ट वाटला आणि पोरी पण आवडीने यायला लागल्या, त्यांनाही रांगोळी शिकून आवड निर्माण झाली. त्याच्यामध्ये लहान मुले पण आपल्याकडे ड्रॉइंग क्लासला येत राहील. आणि पहिल्या बॅचला खूप जास्त म्हणजे मुलं होती रांगोळीची, सेकंड बॅच, थर्ड बॅच अशा झाल्या. पण ड्रॉइंगला मुलं, मग मी सेपरेटली आपल्या असेच रूममध्ये क्लास घ्यायला लागले. आज 3 रूमचा आपला एक क्लास आहे, त्याच्यामध्ये एका रूममध्ये ड्रॉइंग क्लास घेते, रांगोळी क्लास सेपरेट रूममध्ये आणि सेपरेट रूममध्ये मेहंदी क्लास असे घेते. अशा सुरुवातच आहे. तर सुरुवात अशी का मी खोडद रोडला एक फ्लॅटमध्ये क्लास घेत राहिले, क्लास घ्यायला सुरुवात केली खोडद रोडला. तर मी आपले छत्रपती शिवाजी महाराजांची वेश, नारायणगावची वेश ही रांगोळी काढली. त्याच्यानंतर ना रांगोळी पाहायला नारायणगावातले अनेक जण आले आणि मी जिथे आम्ही पहिला राहायचो, आमच्या घराचं काम चालू होतं तेव्हा आम्ही तिथे त्या रूममध्ये, त्या फ्लॅटमध्ये राहायचो, वाजगे बिल्डिंगमध्ये. तर तिथे राहत असताना म्हणजे तिथं लोकं यायला लागली आणि त्यांचीच काही मुलांना क्लास लावायचे होते. मग त्यांनी मला सुरुवातीला सजेस्ट केलं का तू क्लास घे म्हणून. ठीक आहे म्हटलं चालेल. स्टार्टिंगला वाटलं का नको, का आपल्याला जमेन का नाही, पण म्हटलं ठीक आहे चालेल. असं हळूहळू म्हणजे त्यांची मुलं यायला लागली. मी त्या रांगोळीनंतरनं क्लासला सुरुवात केली. सोशल मीडियाला मी जेव्हा म्हणजे ID सुरू करायचं ठरवलं का म्हणजे सोशल मीडिया माध्यमाद्वारे पुढे जायचं ठरवलं, त्यावेळेस मग नाव काय द्यायचं, नाव काय द्यायचं तर पूनम वाव्हळ. पूनम वाव्हळ या नावाने सगळेजण ओळखत होते, म्हणून मी पूनमचा पी आणि वाव्हळचा डब्ल्यू अशी PW art gallery नावाने ID open केली. #PW art gallery हे प्रत्येक ह्याच्यावरती टाकतच राहिले, PW art gallery. आणि त्याच्यानंतर PW art gallery classes सुरू केले. म्हणजे असे लोकांच्या सांगण्यावर म्हणजे प्रत्येकजण मला विचारायचं आमचे क्लास घेशील का, मेहंदीचे झालं, रांगोळीचे झालं, ड्रॉइंगचे झालं, क्लासेस घेशील का. त्यानुसार मग मी क्लास सुरू केले. मग क्लास सुरू करायचे म्हटल्यावरती आपलं खोडद रोडला वाजगे बिल्डिंगमध्ये जुनं पोस्ट ऑफिसच्या समोर आपले क्लासेस, एक फ्लॅट आहे, फ्लॅटमध्ये आपण क्लासेस घेतो. तर फ्लॅटमध्ये असे 3 रूम आहेत. 3 रूममध्ये बरोबर मला असं जागा भेटली का मी एका ठिकाणी मेहंदीचे क्लासेस घेऊ शकते, एका ठिकाणी रांगोळीचे आणि एका ठिकाणी ड्रॉइंगचे. अशी मी सुरुवात केली. ते बेस बसला रांगोळी ड्रॉइंगचे क्लास, रांगोळी ड्रॉइंगसोबतच मेहंदीच्या क्लासला पण सुरुवात केली. तर मी 2023 साली क्लासेसला अशी सुरुवात केली. 2023पासून मी 2023, 24, आता 2025 चालू आहे, माझे क्लासेस सुरू आहेत. तरी मी असं म्हणजे ॲडव्हर्टाईज, कमीत कमी ॲडव्हर्टाईज करून देखील आपल्या नावानुसार म्हणजे नाव ऐकूनच पोरी आपल्याकडे क्लासला यायला लागल्या. कमीत कमी ॲडव्हर्टाईज म्हणजे ॲडव्हर्टाईजकडे मी कधी वळलेच नाही, कारण मला असं वाटत होतं का आपल्याला ऑर्डर पण येतात, ऑर्डर घेता घेता क्लासेस पण घ्यायचे ते. त्याच्यामुळे मग ठीक आहे बाबा, मी प्रत्येकाला सांगायचे का तुम्हाला क्लास ठीक आहे घेतले जातील, मी असते इथे, मी 12 ते 5 वाजेपर्यंत असते इथे, मी क्लास घेऊ शकते, पण ऑर्डर असल्यावरती क्लासला सुट्टी असणं हे माझं तत्व म्हणजे का तुम्हालाही नको त्रास असं व्हायचं. पण तरी पण पोरी यायच्या नाही क्लास करायचा आहे म्हणून, पोरींनी म्हणजे यायच्या म्हटल्यावरती मग ती अशी सुरुवात झाली, म्हणजे न ॲडव्हर्टाईज करता पोरी वळायला लागल्या, आपल्याकडे क्लासला यायला लागल्या. ड्रॉइंगचे म्हणा, लहान मुलं झाले, रांगोळीच्या मुली झाल्या, म्हणजे असं रांगोळी मेहंदीसाठी क्लासला आपल्याकडे यायला लागले.
मी रांगोळी क्षेत्रात आहेच आहे, पण मला म्हणजे जी आवड आहे त्यानुसार मग मी अजून काहीतरी चांगलं शिकता येईल ह्या माध्यम. आता सोशल मीडियावरती भरपूर जण कलाकार आहेत. कलाकारांपैकी मी असं फॉलो केलेले आहेत का अक्षय शहापूरकर सर, परत महादेव गोपाळे सर रांगोळी आर्टिस्ट म्हणून एकदम जिवंत रांगोळ्या, खूप भारी रांगोळ्या, म्हणजे त्यांच्या रांगोळ्या बघून असं वाटतं आपण पण अशी काढली पाहिजे. मीच काढतेच पण आहे ना, त्यांचे म्हणजे रांगोळी म्हणजे जिवंतपणा, मग आपण कधी काढणार असं त्यांच्यामुळे मी मोटिवेट होते खूप जास्त. मग हळूहळू म्हणजे मी असे फॉलो करते प्रसाद रंगावली म्हणून आपले संस्कार भारती रांगोळीसाठी, म्हणजे अशा खूप असे सोशल मीडियाद्वारे मी मोटिवेट झाले खूप वेळा. हां, माझ्या आयुष्यातला असा एक प्रसंग आहे, म्हणजे एक नाही म्हणता येणार, दोन म्हणता येईल. कारण पहिला प्रसंग असा, मी पिंपळगावला एक रांगोळी काढली होती श्रीरामांची. श्रीरामांची रांगोळी ती पण होती 300-350 स्क्वेअर फूट रांगोळी होती. फेस पण एकदम भव्य आला होता मस्त. आणि पावसाचं पण वातावरण, म्हणजे फेस काढेपर्यंत पावसाचं वातावरण नव्हतं आणि वाटलंही नव्हतं का पाऊस येईल म्हणून, पण त्यावेळेस पाऊस थोडा थोडा आला थेंब थेंब. तेव्हा तो चेहरा खराब झाला, पण तरी मी पुन्हा कंप्लीट केला. पुन्हा कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर म्हणजे ती रांगोळी पूर्ण दिवस रात्र जागून कंप्लीट केली. सकाळ झाली, सकाळी पण म्हणजे त्या रांगोळीला थोडीशी फिनिशिंग केली मी. फिनिशिंग केली. आता लास्टचं म्हणजे लास्ट फिनिशिंग उरली होती, तेवढ्यातच एक असा प्रसंग आला का म्हणजे नाही का, अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांचं जसं नुकसान होतं अवकाळी पावसांमुळे, तसंच रांगोळीबद्दल एक नैराश्य, म्हणजे त्या बाबतीत म्हणजे तो प्रसंगच असा कायमस्वरूपी लक्षात राहणार होता का. तेव्हा मी रांगोळी कंप्लीट केली, थोडीशी फिनिशिंग बाकी होती आणि उद्यासाठी ती रांगोळी म्हणजे गावातल्या सगळ्यांनी इच्छा होती का ती रांगोळी कंप्लीट झाली, भव्य रांगोळी होईन छान, म्हणजे नाही का असं वेगळं काहीतरी आपल्या गावात होईन असं. तर पण ते काही झालं नाही. पाऊस आला, खूप पाऊस जोरात आला, म्हणजे पावसाने, अवकाळी पावसाने ती रांगोळी पूर्ण धुवून गेली. रांगोळीचा एक कणसुद्धा तिथं उरला नाही, एवढी पूर्ण रांगोळी धुवून गेली. तो एक प्रसंग खूप म्हणजे न विसरणारा, अविस्मरणीय प्रसंग होता. दुसरा अनुभव असा का आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची नारायणगावमध्ये रांगोळी काढत होते आणि ती रांगोळी होती जवळजवळ 4500 स्क्वेअर फूटची रांगोळी होती. ती रांगोळी काढताना मी छत्रपती शिवाजी महाराजांचा फेस खूप मोठा म्हणजे असा जवळजवळ 20 फुटांचा एक फेस तयार केला आणि फेसपासूनच सुरुवात केली होती. ग्रिड्स वगैरे बनवल्या, पूर्ण क्लासच्या मुलींना सोबत घेतलं, म्हणजे असे सगळेजण आम्ही मिळून ग्रिड्स वगैरे बनवल्या. त्याच्यानंतर रांगोळीला सुरुवात केली, फेस कंप्लीट झाला. तिथून पुढं आता 11 वाजले, 11 नाही 10:30 वाजले होते. आम्ही घरी चाललो होतो. घरी चाललो तेवढ्यातच समोर एक पाण्याची टाकी, पाण्याची टाकी भरलेली आणि त्याचं पाणी वाहत वाहत सगळं रांगोळीवरती, असं रांगोळीवरती आलं आणि आम्ही पण खूप घाबरलो. तिथेच जवळपास आपल्या इथलीच नारायणगावची 5-6 मुलं होती, ते आले, मदतीला धावून आले. सगळ्यांची धावपळ सुरू झाली. कोण माती आणते, कोण बादली भरून माती आणते, कोण विटा दगडी वाहते. ते पाणी अडवण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू होते. अगदी माझा भाऊ पार पाणी विटा वाहता वाहता तो पार पडला, पण ते रांगोळीपर्यंत पाणी न जाण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले होते. तो प्रसंग खूप इतका अविस्मरणीय प्रसंग आहे ना का, म्हणजे ती रांगोळीचं स्ट्रगल आणि तो संयम, एक संयम महत्त्वाचा होता त्यावेळेस. तर ते पाणी वाहत वाहत आलं, शेवटी ते रांगोळीपर्यंत पोहोचलंच. अडवण्याचा प्रयत्न केला खूप, पण ते पाणी रांगोळीपर्यंत पोहोचलंच. आणि मग नंतर रांगोळी कंप्लीट कशी करायची, कारण एक आपण नाही का असं काही गोष्टी करताना एक ठरवतो का हे असं असं केल्यावरती ती पूर्ण होईल. तर तसंच माझं एक, मी नकाशा, आपण नकाशा तयार करतो किंवा एखादं गोष्ट असं म्हणजे ठरवून करतो का हे असं केल्यावरती ते होणार, मग तसं माझं ते ध्येय होतं. पण जेव्हा आपण अर्धं केलेलं काम कंप्लीट होत नाही किंवा ते पुसलं जातं, तर ते पूर्ण करणं सोपं नसतं. आणि ते पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या दिवशी शिवजयंती होती. पूर्ण दिवस जागरण केलं. सकाळी 6ला तिथे बरोबर रांगोळी काढायला गेले. दिवसभर उन्हातानाची रांगोळी काढत होते. क्लासच्या मुली होत्या माझ्यासोबत, दोघी तिघी जणी होत्या, माझा भाऊ देखील होता. आम्ही सगळे मिळून ती रांगोळीचा प्रयत्न करत होतो, रांगोळी पूर्ण करण्याचा. पण उन्हामुळं काही ते पॉसिबल झालं नाही. सगळेजणी गेले घरी, आम्ही तिघेजणं राहिलो तिथे. रात्र जागून ती रांगोळी कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला. अगदी पार खाणं पिणं विसरलं होतं, पाणी पिण्याचं तर लांबच, पण म्हणजे खाणं तर पूर्ण विसरून गेलं होतं. रांगोळी कंप्लीट करणं हेच उद्दिष्ट होतं आमचं. कारण महाराजांची रांगोळी, शिवजयंती पण आहे, महाराजांची रांगोळी कंप्लीट झाली पाहिजे. सकाळी बरोबर नेहमीप्रमाणे आपली शिवजयंतीच्याच दिवशी 6ला बरोबर ती रांगोळी कंप्लीट झाली. पूर्ण 4500 स्क्वेअर फूट अशी मोठी रांगोळी ती 6ला कंप्लीट झाली. हा एक अनुभव खूप म्हणजे अविस्मरणीय होता. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहेत, तर मी असा एक संदेश देईन का आपण जे क्षेत्र ठरवले किंवा आपल्याला पुढे जायचं असतं का ठराविक ठिकाणी आपल्याला पुढे जाता येत नाही किंवा म्हणजे काही गोष्टींमुळं, घरातल्याच अडचणींमुळं आपल्याला किंवा घरातलेच पाठिंबा देत नाही, घरातल्यांचा म्हणजे असे नकार सुरुवातच होते ती का हे नको करू, ते नको करू. तर मग त्याच्यामुळे आपल्यामध्ये जे इच्छाशक्ती असते त्या इच्छाशक्तीतून आपण जर पुढे गेलो, आपण ठरवलं, ध्येय ठरवलं, तर त्या ध्येयातून नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. जसं की मला पण रांगोळी क्षेत्रात उतरताना अनेक अडचणी आल्या बरं का, अनेक अडचणी आल्या आणि त्यामुळे मी म्हणजे अडचणींवरती म्हणजे अवलंबून न राहता मी पुढे काहीतरी करेन, त्या अडचणीतून बाहेर जाण्याचा मार्ग शोधला. तसंच तुम्ही काहीतरी असं पुढे जाण्याचा मार्ग शोधा आणि नक्कीच पुढे जात राहा, हाच संदेश देईन. धन्यवाद.